नमस्कार रसिक प्रेक्षक हो, काव्यसरिता या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या आपल्या कवितेचं शीर्षक आहे लेक लाडाची. ऐकूया. लेक लाडाची गोड स्वभावाची, लेक लाडाची गोड स्वभावाची, जाण संस्कारांची फार गुणाची, जाण संस्कारांची फार गुणाची. रूप ग तिचे लावण्यवतीचे, रूप ग तिचे लावण्यवतीचे, नाक जणू तिचे चाफेकळीचे, नाक जणू तिचे चाफेकळीचे. नाजूक परी प्राजक्ताच्या सरी, नाजूक परी प्राजक्ताच्या सरी, नजर लाजरी बाहुली खरी, नजर लाजरी बाहुली खरी. वाणी मधाळ वर्ण तो गव्हाळ, कंठी शोभे माळ पायात चाळ. वाणी मधाळ वर्ण तो गव्हाळ, कंठी शोभे माळ पायात चाळ. स्नेह अपार असे अलवार, स्नेह अपार असे अलवार, हर्षविते फार गुणांचे सार. ती चंद्रकोर नि केशसंभार, ती चंद्रकोर नि केशसंभार, पाचूचा गहार तिला देणार, पाचूचा गहार तिला देणार. हवा मेखला हट्टाने घेतला, हवा मेखला हट्टाने घेतला, नटण्याची कला ठावे तिजला, नटण्याची कला ठावे तिजला. मुखकमल नयन चपळ, मुखकमल नयन चपळ, हलके कुंतल वा मलमल, हलके कुंतल वा मलमल. लळा लावत आईला सतत, लळा लावत आईला सतत, असते सोबत माया करत. आहे हुशार समजूतदार, आहे हुशार समजूतदार, ती लाघवी फार मज आधार, ती लाघवी फार मज आधार. धन्यवाद.